काय असं झाला आपले अलवा खाय आलो ना, झाडाला एक पण अलव नाही, ओवडी खाली कोणा नेमकी गेली कुठं अलवा, गेली कुठं? मला माझ्या माघारी दिसत असेल हा आहे असा जबरदस्त असा Waterfall, एक नंबर पाहायला वाटतो. मित्रांनो, आपले एवढे भिजत भिजत पाण्यात आलो इकडे जंगलात आपले अलवा खाण्यासाठी आणि आपली फजिती झाली, म्हणजे आपल्याला अलवाच भेटली नाही. पण अलवा आपले खान रहो, म्हणजे अलवा कोडसी ना कोडसी ते गवसीनच. तर मित्रांनो, मी आता चाललोय आमच्या गावच्या जंगलामध्ये अलवा खाण्यासाठी आणि आता काय पाऊस आहे भरपूर आलेला आहे म्हणून सत्री उघडलेली आहे ही. आणि आता मी चाललोय आमच्या म्हणजे तो माझ्या माघारी डोंगर दिसत असेल तुम्हाला त्या डोंगरावरती, आणि तिकडेच आहे अलवाची झाडं भरपूर आहेत. तर आता चाललो अलवा खायला. पाऊस तर भरपूर आलेला आहे, हा बघा पाऊस आलेला आहे डोंगराला. हा ह्या साईडचा डोंगर दिसतो पण ह्या साईडचा काय दिसत नाही, ह्या साईडला भरपूर पाऊस आलेला आहे. मित्रांनो, ही पाऊस आल्यामुळे काय बकरा पण चाललं नाही घरा हे पा. आणि आपले चाललोय जंगलात फिराया, पाऊस आला तर चाललोय आता जंगलामध्ये अलवा खाण्यासाठी. तर तुम्हाला पण दाखवतो कसे असतात अलवा, ऑलरेडी तुम्ही बघितले असतील. आणि आता जंगलामध्ये जाता आता आपल्यासोबत एक आपल्याला पार्टनर भेटलेला आहे, हा बघा. होय मेरे दोस्त, होय. तर यो दोस्त काय आपल्या आपल्यासोबत आता येणार आहे अलवा खाण्यासाठी. आणि आता पाऊस पण उगलेला आहे, तर चला एकदम मस्त पाऊस थांबलेला आहे. हा आपला पार्टनर चालला आहे आपल्यासोबत. चल बटाऱ्या बिटाऱ्या असेल तर धरून दे म्हणा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी सत्री जरा आपल्या इकडे कमरेला बांधून घेतो, म्हणजे देशी जुगाड एकदम, कारण की हातात घ्यायला आता कंटाळा आलाय, पाऊस गेलाय तर. तर इकडे लावून ठेवतो स्टँड आपला ना, तुम्हाला दाखवतो देशी जुगाड. तर चल ही सत्री काय अशी इकडे बांधून ठेवतो एकदम याला कमरेला, अशी घ्यायची नास्ती करून बांधून ठेवायची, याच्यामध्ये ठेवतो. हो गया अपना देशी जुगाड. तर चला आता जाऊ हलवा खायला. चल मेरे पार्टनर, आपला पार्टनर आपल्यासोबतच येत आहे. हा बघा इथं हे कोसिंबा आहे, हे कोसंबाचं झाड आहे इथं भला मोठा असा, पण काय कोसंबा याला लागलीच नाही मिळत. पण आपल्याला खायला जायचं आहे अलवा. तर या पावसाळ्यामध्ये काय भरपूर सारे आपल्याला फळं खाया भेटत, हा म्हणजे पावसाळ्यामध्ये लागतात, फक्त जंगलामध्ये यायचा ना फिरायचा बस ना. आता काय फायनली जंगलात येऊन पोहोचलो आपले अलवाचे झाडाशी पण. अरे भाई काय अरे ते एक पण अलव नाही दिसाय. या बा मित्रांनो, इथं अलवाचं झाड आहे इथं, पण याला काय एक पण अलव नाही दिसाय. आखी खाली की काय एक पण आहे या.
हलवाच नाही. ही पहा, हे काय असं झाला, आपले हलवा खाय आलो ना, झाडाला एक पण हलव नाही. एवढी खाली कोणा वाटा आपले लेट झालो. चला तिकडं पुढं पुढं पण आहेत वाटतं ना, ह्या साईडला आहेत. तर चला ह्या साईडनं जाऊ दुसरीकडं, जिकडं आहेत ना हलवा तिकडं खायला जाऊ. चला मित्रांनो, आपले एवढे भिजत भिजत पाण्यात आलो इकडं जंगलात आपले हलवा खाण्यासाठी आणि आपली फजिती झाली, म्हणजे आपल्याला हलवाच भेटली नाही. पण हलवा आपले खान रहो, म्हणजे हलवा कोडसी ना कोडसी ते गवसीनच. आपल्याला काही हलवा भेटली नाही. आपला पार्टनर तिकडे गेलाय, आला आला, कमिंग कमिंग. आज आपल्याला हलवा गवसायचीच आहात कुठून ना कुठून तरी. तर मित्रांनो पुढं काय आपल्याला पाऊस वाहण्याचा आवाज येतो, म्हणजे वाहत चाललाय पाणी असा त्याचा आवाज येत आहे. आणि आपला माईक कनेक्टेड आहे, हा बघत होतो. तर पाऊस काय वाहत चाललाय आणि धबधबा, ओ बाई एक नंबर. समोर बघा ना व्ह्यू काय जबरदस्त आहे. आपा मित्रांनो मित्रांनो आपल्याला भले हलवा नाही भेटली तरी चालेल, पण असा खूपसूरत नजारा आपल्याला जंगलामध्ये भेटला पाहिजे फिरताना. आणि अजून पण तिकडे पुढं आपण जाऊया, तिकडे भेटली हलवा तर खाऊ, नाही तर असा नजारा आपण शोधत फिरू. चला चल, आपले हलवा खायला आलोत आणि हलवाच भेटली नाही. समोर काय भरपूर असा घनदाट जंगल आहे आणि पक्ष्यांचा पण आवाज येतो भरपूर ना. समोर काय असा जंगल आहे. तर मित्रांनो हा बघा इथे एक हलवा आहे, पण याला पण काय हलवा एक पण नाही मिळत पाहिजे. नेमकी गेली कुठं हलवा, गेली कुठं? हो एक पण हलवा भेटत नाही. हा इथं बघा, हा इथं एक दुसरा बुड आहे ह्याचा हलवाचा. वाट यंदा आपण लेट झालो. हा बघा ही इथं एक समोर एवढा मोठा, ह्याला हलवा गेली कुठं? ह्याला आहेत मित्रांनो, ह्याला आहेत, ह्याला एक एक दोन दोन दिसत आहेत छोटी मोठी. तर मित्रांनो यंदा काही हलवा गेली कुठं काय माहीत नाही, पण खायला तर नाही भेटतील, पण याला काय एक दोन पाहायला भेटलीत, म्हणजे आहेत जिवंत आहेत, <laughs> म्हणजे खायला तर नाही भेटतील, पण एक दोन अशी हलवा भेटलीत आपल्याला याला वरती. इथे डोंगर तो बघा, तो एकदम जवळ डोंगर दिसत आहे. एवढा डोंगराच्या जवळ आलो आपण. हा बा यो. तर मित्रांनो फायनली आपल्याला खायला तर नाही भेटला आलो, पण बघायला भेटला. तर चला आता तिकडनं जाऊ, एक छोटासा Waterfall एक दुसरा आहे तिथं चाललोय आता Waterfall बघण्यासाठी, तुम्हाला पण दाखवतो. चला, पारा काय भरपूर आलेला आहे मित्रांनो, तुम्हाला आवाज येतो बा. हा पहा झाडा किती हलतात. चल मेरे दोस्त चल फटाफट.
तर मित्रांनो इकडनं एक छोटासा झरणा वाहत आहे, म्हणजे पावस पाण्याचा इकडनं जात आहे आणि त्या साईडला एक छोटासा Waterfall बनतो. आता आपण तिकडे जाऊया. छोटासा Waterfall आहे तो दाखवतो तुम्हाला, जबरदस्त असा एक नंबर मजा येईल तुम्हाला पाहायला. चला ना, असं आता आपल्याला या दगडीवरून पाय देत ते जायला लागेल एकदम सांभाळून ना. या पहा ना, असा इथेच जायला लागेल. रस्ता पण काय फार खतरनाक आहे, बेकार आहे. इकडनं एवढा काय भोकाड आहे आणि याच्यातशी आपल्याला जायचं आहे, म्हणजे इकडनं घुसूया. चला. ओ बाबा, ओ my God, oh my God. इथून पाणी पडतो खालती, तिथे चला आता आपण. आणि असा काय नजारा आहे समोर. पाय बी घसरला ना, असा चिकट आहे तिच्या पार पाय दिला ना ना घसरला तर खालती. हा बघा मित्रांनो, हा असा काय पा पाणी येतो वरतून खालती पाणी येतो आणि असा एक कुत्र्या पडशील, इथून पाणी जातो ना तो खालती असा जबरदस्त भारी वाटत आहे, एक नंबर. हा जो Waterfall आहे ना, छोटासा Waterfall आहे, परंतु जेवढ्या जास्त पाणी असतो ना तितका भारी वाटतो एकदम. आणि आता तिकडनं खालतं जाऊ आणि तिकडनं दाखवतो तुम्हाला याचा खूपसूरत नजारा जबरदस्त. हो हो, चला खालती उतरूया तिकडे. आणि हा बघा असं समोरून काय असा असं गर्दी होतील आहे भोकाडाचा. या भोकाडातून उतरून आपल्याला खालती जायचं आहे. चला इकडनं उतरूया या साईडनं. हा बघा थोडाफार चांगला दिसत आहे. ओ बाई, पाय सटकला ना खालती गेलो समजायचा. ओ बाई, स्टँड गेला आपला, स्टँड गेला खालती. काय नाही. ओ बाई बाई बाई, आता पडलो असतो भाई इकडनं, आता खालती पडलो असतो. आपला स्टँड हा बघा, हात माखला. तुम्हाला माझ्या माघारी दिसत असेल, हा आहे असा जबरदस्त असा Waterfall, एक नंबर पाहायला वाटतो. आणि आपल्याला भले अलवा नाही भेटली पण अलवाऐवजी आपल्याला असा Waterfall पाहायला भेटलाय खूपसूरत जंगलातला. अशी एक एक चांगली लोकेशन आहे जी की आपल्याला जंगलामध्ये पाहायला भेटते.
तर मित्रांनो, आपण अलवा गवसायला आला होतो, पण अलवा आपल्याला भेटली नाही. पण अलवाऐवजी आपल्याला असा खूबसूरत नजारा आणि खूबसूरत असे Waterfall पाहायला मिळालेत. तर तुम्ही हा बघून आनंद झाला असेल तुम्हाला. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपण कुठेतरी काहीतरी दुसरं नवीन गवसण्याचा प्रयत्न करू. ह्या व्हिडिओमध्ये तर काही आपल्याला अलवा भेटली नाही, परंतु आता चला मी इथंच व्हिडिओ थांबवतो आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.